उरण, पनवेल, रायगड, नवी मुंबई परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या आपल्या महाराष्ट्र या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
श्री डी डी विसपुते कॉलेज ऑफ फार्मसी आणि रिसर्च सेंटर पनवेलच्या विद्यार्थ्यांना Taekwondo चे मोफत धडे. 300च्या वर विद्यार्थ्यांना आत्मरक्षणाचे धडे. श्री डी डी विसपुते कॉलेज पनवेल आणि रायगड तायक्वांदो असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमानं जवळपास 300च्या वर विद्यार्थ्यांना स्वरक्षणाचे प्रशिक्षण देण्यात आले. या कार्यक्रमाचं उद्घाटन डॉक्टर ए. एस. जैन, प्राचार्य, श्री डी डी विसपुते कॉलेज पनवेल यांच्या शुभ हस्ते करण्यात आलं. प्राचार्य डॉक्टर जैन आपल्या भाषणात म्हणाले की सुभाष पाटील हे आंतरराष्ट्रीय पंच असून ते स्वतः कॉलेजसाठी दरवर्षी आपल्या विद्यार्थिनींना मोफत प्रशिक्षण देणार आहेत. त्यांचे खूप मोठे योगदान आहे. आपल्या कॉलेजच्या विद्यार्थिनींना तायक्वांडो या ठिकाणी खेळामध्ये राष्ट्रीय स्तरावरती पदकं मिळवून दिलेली आहेत. कॉलेजच्या विद्यार्थिनींना शारीरिक आणि मानसिक शक्तीला चालना देण्यासाठी कॉलेज आणि कोणत्याही परिस्थितीला तोंड देण्याच्या उद्देशानं त्यांना स्वयंरक्षणाचे प्रशिक्षण देण्यात आले. महाविद्यालयात जाणाऱ्या विद्यार्थिनींची छेड काढण्याचे प्रकार सध्या घडतात. अनेकदा त्यांच्यावर वाईट प्रसंगही ओढवतात. अशी अनेक उदाहरणं सांगता येतील. तेव्हा अशा प्रकारच्या घटना देखील वारंवार घडतात. नुकत्याच उरण, बेलापूर, बदलापूर अशा अनेक घटना समोर आल्या. महाराष्ट्रासारख्या पुरोगामी राज्यात महिला सुरक्षित राहिल्या पाहिजे. विशेषतः कॉलेजच्या विद्यार्थिनींचे स्वरक्षणासाठी आत्मबल वाढले पाहिजे. त्याचबरोबर मुलींनी गुन्हेगारी विरोधात लढण्यासाठी सक्षम व्हावं, या उद्देशानं विसपुते कॉलेज अंतर्गत असे उपक्रम राबवण्यात येतात. हे प्रशिक्षण आंतरराष्ट्रीय पंच, सातवी डिग्री आणि मुख्य प्रशिक्षक सुभाष पाटील यांचे सहकारी रुपेश माळी, प्राजक्ता अंकुलेकर, सोनू वडगीर, राकेश जाधव, अक्षता भगत, गौरी पाटील, जान्हवी पाटील, दिया तळेकर, प्रिया जाधव, प्रसाद मुंडे आणि प्रभू इत्यादींचे मार्गदर्शन लाभले. आपला महाराष्ट्र 24साठी सुनील ठाकूर, पनवेल.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.